मध्येच माझ्याबद्दल त्यांना काय प्रेम आलं देव जाणे. उद्धव ठाकरेंना काही संकट आलं, अरे आणून बघा, माझं हे सुरक्षा कवच माझ्या सोबत आहे. मोदीजी, तुमच्या सुरक्षेची मला गरज नाही. मला माझ्या आई वडिलांच्या आशीर्वादाचं आणि आई जगदंबेचं हे सुरक्षा कवच माझ्या अवतीभोवती संपूर्ण जगभर आहे, महाराष्ट्रभर आहे. आणि तुम्ही संकट म्हणून माझ्यावरती आलेला आहात, तुम्ही संकट म्हणून माझ्यावरती आलेला आहात. काय म्हणे, मी कालच्या सभेत, काल काय झालं, कालची जी धाराशिवची सभा तुम्ही पाहिली असाल, जणू काय आई तुळजाभवानी माझ्यासमोर अवतरली होती. लोक एवढी पिसाळलेली, एवढी चिडून उठलेली आहेत की ती वाट बघतायत, सात तारीख कधी येते, तेरा तारीख कधी येते, वीस तारीख कधी येते आणि चार जून कधी येतोय. वाट बघतायत लोक, वाट बघतायत, येते तारीख येते कधी आणि ठोकतोय कधी. आणि त्या सभेत मी बोललो, मोदीजी जे म्हणाले की त्यांनीच मला ऑपरेशनचा सल्ला दिला होता, मग ते माझी चौकशी करत होते. ठीक आहे, या खऱ्या खोट्यामध्ये मी काय जात नाही, कारण आता नसीमभाई तुम्ही जे सांगितलं त्याच्यामुळे जगात आणि देशात खोटं कोण बोलतंय हे लोकांना कळलंय. मग मोदी साहेब, तुम्ही माझी आस्थेने चौकशी करत होतात, तर तुमचे इथले जे काही आताचे पाव उपमुख्यमंत्री आहेत त्या तुमच्या चेला चपाट्याने माहित नव्हतं तुमचं माझ्यावरती किती प्रेम आहे. मी हॉस्पिटलमध्ये असताना रात्री अपरात्री माझ्या गद्दारांशी बोलणी कोण करत होतं हुडी घालून, मग हे तुम्हाला माहित नव्हतं? माझं सरकार गद्दारी करून खाली खेचतायत, गद्दाराला तुम्ही असली शिवसेना म्हणून मिरवताय, हे तुमचं माझ्याबद्दलचं प्रेम. एक तर तुम्हाला हिंदू हृदय सम्राट हा शब्द उच्चारायला जड जातोय. बाळासाहेबांचं माझ्यावरती खूप मोठं कर्ज आहे, बाळासाहेबांचं माझं खूप मोठं कर्ज आहे. ते कर्ज आता महाराष्ट्राची जनता व्याजासकट वसूल केल्याशिवाय राहणार नाही. मग एक संभ्रम पसरून जात आहे की उद्धव ठाकरेंसाठी त्यांनी दरवाजा उघडला, उद्धव ठाकरेसाठी खिडक्या उघडल्या, आणखीन काय काय उघडतील, पण महाराष्ट्र जो लुटतोय त्याच्यासोबत हा शिवसेना प्रमुखांचा पुत्र जाऊ शकेल काय? महाराष्ट्रातले सगळे नेते हे कसे भ्रष्टाचाराने बरबटलेत, हा उपरा कोणतरी त्यांचा दलाल येऊन इकडे बोलतोय. एक तरी मला मराठी माणूस असा दाखवा जो इतर राज्यात जाऊन तिथल्या लोकांवरती बोलण्याचं धाडस करतोय.
का महाराष्ट्र सुसंस्कृत आहे म्हणून दुसऱ्या राज्यात जाऊन जर का असा कोणी उपद्व्याप केला असता तिथल्या तिथे लोकांनी कान फटवला असता त्याला. आणि खोटे आरोप करणाऱ्यांना कान फटवलेच पाहिजेत, कान फटवायलाच पाहिजेत. खोटे आरोप करता तुम्ही कुटुंब बदनाम करून टाकता, उद्ध्वस्त करून टाकता. एक तर भाजपात ये, नाही तर तुरुंगात जा. ह्यालाच तर आम्ही हुकुमशाही मानतोय म्हणतोय. ही हुकुमशाही एवढी झालेली आहे, आता इकडे आपचा झेंडा घेऊन बसलेले ती लोक. अरविंद केजरीवालना चौकशी नाही, काही नाही, काही नाही, आरोप काही सिद्ध झालेले नाही, तुरुंगात टाकून दिलं. पण प्रफुल्ल पटेल, अजित पवार हे आमचे इथले तटकरे, आरोप कोणी केले होते? आरोप केले सत्तर हजार कोटीचे, आणखीन काही कोटीचे, पण ह्यांच्याकडे गेल्यानंतर वॉशिंग मशीन मध्ये टाकून त्यांना तुम्ही उमेदवारी देता, लाज नाही वाटत तुम्हाला? बरं, भाजपच्या नेत्यांना लाज वाटत नसेल, भाजपच्या कार्यकर्त्यांना तरी वाटते की नाही? अरे याच्यावरतीच तर आपण आंदोलन केलं होतं, याच्यावरतीच आम्ही बैलगाडीतनं पुरावे घेऊन गेलो होतो, सिंचन सिंचन घोटाळा, सिंचन घोटाळा, बैलगाडीतनं पुरावे घेऊन गेले होते. आता त्यांचा त्यांना पाठीवर बसून त्यांचा घोडा घोडा खेळताय तुम्ही, त्यांचे घोडे झालेत तुम्ही. कामाचं एक तर काही बोलत नाही. मी गुजरातच्या विरोधात कधीच नव्हतो आणि नाहीये. आज देखील माझं मत आहे गुजरात माझा सुद्धा आहे. आणि उद्या इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर गुजरातचं जे काही हक्काचं आहे ते आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, हे वचन आज मी सगळ्यांच्या साक्षीने देतोय. दरवाजे उघडा, काही करा, काय वाटेल ते करा, मी नाही येत तुमच्याकडे, आजच सांगून टाकतो. आणि आता येण्याची गरजच राहणार नाही, कारण मुळामध्ये तुम्हीच तिकडे नसणार आहात. जसं आता लहानपणी आपल्याला सांगायचे ना की भूत दिसलं तर राम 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 म्हणायचं, बरोबर ना? मी नाही कधी बघितलं, तुम्ही पाहिलं नाही. पण मोदी शहाना आता पराभवाचं भूत दिसतंय, म्हणून सगळीकडे राम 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 करत जात आहेत. जय श्रीराम जय. अरे आम्ही बोलतो ना जय श्रीराम, बजरंग बली की जय आम्ही बोलतो, पण तुम्ही जय भवानी जय शिवाजी का नाही बोलत? जे माझं मशाल गीत आहे शिवसेनेचं, निवडणूक आयोगाकडे पाठवलं, बघा बरं ह्याच्यात काय आहे, आणि त्याच्यावरती त्यांनी ते असं आळं करून दिलं की जय भवानी हा शब्द काढा. आणि मी त्यांना सांगितलं मी काढत नाही, हिंमत असेल तर कारवाई करा, जा काय उखडता माझा बघू. जय भवानी जय शिवाजी हा आमचा आत्मा आहे. मोदीजी शहाजी तुम्ही आज आजपर्यंत होतात, उद्या तुम्ही नसणार आहात, पण अनंत काळापासून आणि पुढच्या अनंत काळापर्यंत माझा जय भवानी जय शिवाजी असणार आहे.
आणि मोदीजींनी किती जरी कवाडं उघडली तरी आमच्या छत्रपतींच्या पवित्र भगव्याला तुम्ही गद्दारीचा डाग लावला, त्या डाग लावणाऱ्यांबरोबर हा शिवसेना प्रमुखांचा पुत्र आयुष्यात कधी जाऊ शकणार नाही, जाऊ शकत नाही. आणि हे आता त्यांच्या सुद्धा लक्षात आले. मधल्या काळामध्ये तुम्ही कोण म्हणाला ते आपले उपमुख्यमंत्री, एक फोटो आहे याच्यात, तेच का ते? हा, ही बातमी आणली मी मुद्दामून. त्यांनी त्यांनी बातमीत काय म्हटलंय, कारण त्यांना कदाचित विचारलं असेल, अहो तुमच्या मोदी सरकारने विकास कामं कोणती केली? मग त्यांनी सांगितलं विकास कामे सोडा, पण करोना लसीसाठी तरी मोदींना मत द्या. मग आपले संशोधक काय करतात, गवत उपटत बसतायत. बरं, मोदींनी लस दिली म्हणून त्या लसीकरणाच्या सर्टिफिकेटवर मोदींचा फोटो मी समजू शकतो. समजा मोदींनी लस दिली, देवेंद्रांना दिली असेल कोणती तरी लस, म्हणून ते असे बोलतायत. पण मोदींनी लस दिली म्हणून त्या लसीच्या लसीकरणावरती मोदींचा फोटो, मग खताच्या पाकिटावरती मोदींचा फोटो का? खत कोणी दिलं? खत कोण देतं? मग तिकडे बैलाचा फोटो नको? अरे थांब ना दादा, जरा थांब ना. मग बैलाचा फोटो नको? मग तिथे सुद्धा मोदींचा फोटो. म्हणजे मोदी म्हणजे काय काय देतायत, खत पण देतायत, लस पण देतायत, सगळंच काय देतायत. आणि आता हा जो कहर झालेला आहे की ही जाहिरात मी मुद्दामून घेऊन आलेलो आहे. ही जाहिरात पाहिले का तुम्ही? ही बघा, ही पाळी आली आजपर्यंत भाजपावरती. पुन्हा हिंदुस्थान पाकिस्तान, यांना निवडणूक आल्यानंतर पाकिस्तान आठवतोय. काल परवाकडे त्या पूंछच्या भागामध्ये पुन्हा आपल्या सैनिकांवरती हल्ला झाला, त्याच्यात काही शहीद झाले. गृहमंत्री तिकडे नाही जाणार, मोदी तिकडे नाही जाणार, आमच्या सीमा मोकळ्या सोडून दिलेल्या आहेत. पण इकडे उद्धव ठाकरे संपला पाहिजे म्हणून मोदी आणि शहा महाराष्ट्रामध्ये येऊन बसतायत. अरे उद्धव ठाकरे मोठा का देश मोठा? तुम्ही कोणते मंत्री आहात? उद्धव ठाकरेला खतम करण्यासाठी तुम्हाला देशाने मतं दिलेत का पाकिस्तानला खतम करण्यासाठी दिलेत? दहा वर्ष झाल्यानंतर सुद्धा अजूनही पाकिस्तानमध्ये जर ही तुमच्यामध्ये प्रश्न पडला असेल की तुमच्या मताने कुठे जल्लोष व्हायला हवा आहे, भारतात की पाकिस्तानात? मोदीजी, कोणाच्या मतामुळे कुठे जल्लोष होणार असं जर वाटत असेल तर तुमच्या पराभवामुळे माझ्या हिंदुस्थानामध्ये फटाके फुटणार आहेत.
आणि तुमच्या विजयामुळे तुम्ही होऊच शकत नाही विजयी, पण दुर्दैवाने तुम्ही विजयी झालात तर या देशात आणि चायनामध्ये इथे सुद्धा आणि तिकडे चायनीज फटाके वाजतील. कारण चायना सुद्धा वाट बघत असेल की एवढं नेभळट सरकार अरुणाचलमध्ये घुसलोय, काही करत नाही, लेह लडाखमध्ये घुसलोय, यांच्या धोत्रात घुसलोय, काहीच कळत नाहीये. अरे तुमच्या धोत्रात चीन घुसला तरी तुम्ही काय करत नाही, तुम्ही आम्हाला कशाला पाकिस्तानची भीती दाखवताय? तिथल्या त्या लेह लडाखमध्ये सोनम वांगचुक हे उपोषणाला बसलेले, काय झालं कल्पना नाही. दार्जिलिंगमध्ये यांचेच नेते ते नीरज झिंबा का काहीतरी त्यांचं नाव आहे, त्यांनी रक्तानी पत्र लिहिलं मोदींना, भाजपचेच नेते, की तुम्ही आम्हाला जे चौदा साली वचन दिलं होतं ते काय झालं ती लोक आम्हाला विचारतायत, तुमच्यापर्यंत लोक पोचू दिली जात नाहीत, पण आम्हाला रोज लोकांना सामोरं जावं लागतंय, आम्हाला सांगा काय. तुम्ही पाकिस्तानला फटाके वाजणार, इकडे फटाके वाजणार. अहो तुमच्या दिल्लीच्या आसनाखाली आता मोठा लोकशाहीचा बॉम्ब जो आहे तो मतांच्या रूपाने फुटणार आहे, त्याचं सांभाळा तुम्ही काय करायचं ते. आणि ही वस्तुस्थिती आहे. देशासमोर देशाला एखादं नाकर्त सरकार, फसवणूक करणारं सरकार, म्हणून ते जे एक म्हटलं जातं ना की तुम्ही कदाचित सर्वांना एका वेळेला फसू शकाल, एकाला काही जणांना तुम्ही सर्व सदा सर्वदा फसू शकाल, पण सर्वांना सर्व काळ तुम्ही फसू शकत नाही. आता तुम्ही या देशाला फसू शकत नाही. तुमचे अंधभक्त जे आहेत त्यांना तुम्ही सदा सर्वदा फसू शकाल, पण देशाला आता फसवू शकत नाही तुम्ही. देश आता उठलेला आहे. जाग फक्त रायगडालाच नाही तर संपूर्ण देशाला जाग आलेली आहे. रायगडाला जेव्हा जाग येते नाही, आता देशाला जेव्हा जाग येते आणि ती जाग आल्यानंतर काय होतं हे आता या सरकारला कळल्याशिवाय राहणार नाही. आणि मला सरकार पाहिजे, सरकार पाहिजे ते मिलीजुली सरकार पाहिजे, इंडिया आघाडीचं सरकार पाहिजे. कारण एका हाती सरकार दिलं, एका व्यक्तीच्या हातात सरकार दिलं तर विचारा त्या दिवशी त्यावेळेला अनंत गीते मंत्रिमंडळात होते, नोटबंदीच्या वेळेला मंत्र्यांना काय केलं होतं न विचारता कशी नोटबंदी केली होती हे तुम्ही विचारा. मग एका व्यक्तीची ही मक्तेदारी ही तुम्ही मोडून काढणार आहात की नाही? एका व्यक्तीच्या हातामध्ये एकशे चाळीस कोटी लोकांचं भवितव्य तुम्ही अंधारात भिरकावून द्यायचं म्हणताय. एका व्यक्तीच्या हातामध्ये जो हुकुमशाह म्हणून आजच दिसायला लागलेला आहे त्याला पुन्हा आपण बोडक्यावरती घ्यायचं. आणि त्याच्यासाठी संपूर्ण आपल्या देशामध्ये जे काही संघराज्य पद्धत आहे, सर्व प्रदेशाचा मान सन्मान राखून केंद्रामध्ये देशाच्या हिताचं सरकार चालवणारं, लोकांचं ऐकणारं, लोकांच्या मन की बात ऐकणारं, स्वतःच्या मन की बात नाही. तुमचं मन तुमच्याकडे ठेवा, जनतेला सुद्धा मन आहेत, जनतेला सुद्धा हृदय आहे आणि त्यांच्या भावना जपणारं सरकार हे आता आम्हाला आणायचंय. आणि म्हणूनच आपला पक्ष तोच आहे, उमेदवार सुद्धा तुम्हाला माहिती आहे. आपले साथी सोबती आता वाढलेले आहेत, पूर्वी एकच होता, आता अनेक झालेले आहेत. काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, वन आपले बहुजन आघाडी आहे, सगळे आहे, आप आहे, सगळे आहेत, कम्युनिस्ट पण आहेत, शेका पक्ष आहे, सगळे आहेत, सगळे आलेत. म्हणजे आमची ताकद वाढले. फक्त निशाणी आपली चोरले. आता कोणती निशाणी आहे? मशाल आहे ना, घरोघरी पोचवलेत. फक्त एक काम करायचं, जोशामध्ये नुसतं जायचं नाहीये. मतदानाला गेल्यानंतर अनंत गीते तुमचा नंबर कितवा आहे? एक नंबर. अरे क्या बात आहे, पहिली पसंती. त्या नावासमोरचं बटन दाबल्यानंतर नुसता आवाज आल्यानंतर झालं म्हणून सम-, निघायचं नाही. आवाज आल्यानंतर बटन दाबल्यानंतर अनंत गीते मशालीवरचा ब-, दिवा पेटतोय की नाही बघायचा. तो पेटल्यानंतर ते सात सेकंद व्हीव्हीपॅट वरती ती स्लिप दिसते, त्याच्यावरती चिन्ह बघायचं आणि ती, ती स्लिप खाली पडते की नाही ती बघून मग बाहेर पडायचं. करणार एवढं? हातात काय? आणि विजय होणार विशाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.